धमक्या येतात तर पोलिसात जा, ambadas danve यांचा भुजबळांना टोला. सविस्तर माहिती काय? गोळी घालू अशा धमक्या देत आहेत असे म्हणणाऱ्या मंत्र्याने पोलिसात जावे, उगीच मराठा आंदोलनाला बदनाम करू नये, अशी ठाम भूमिका विधान परिषदेत विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री chagan bhujbal यांचा नामोल्लेख न करता मांडली आहे. गोळी घालण्याच्या धमक्या आल्याने chagan bhujbal यांनी विधानसभेत सांगितले होते. ambadas danve यांनी विधान परिषदेत दोनशे एकोणनव्वद अन्वये सूचना मांडून हा मुद्दा चर्चेत आणला. घटनेनुसार मंत्रिमंडळाचा जो निर्णय होतो त्यात मतभेद होऊ शकतात, पण निर्णय झाल्यानंतर त्यामागे सर्व मंत्र्यांनी खंबीरपणे उभे राहायला हवे. पण एक मंत्री तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना कुणी गोळी घालीन असे म्हणत आहे तर त्यांनी पोलिसात तक्रार केली पाहिजे. मराठा आंदोलनाला बदनाम करू नये, पण आरक्षणा आरक्षणासाठी धमक्या दिल्या आहेत असे सांगितले जात आहे, असे danve म्हणाले. सरकारमधील कॅबिनेट मंत्र्यांना धमक्या येतात तर सर्वसामान्यांच्या सुरक्षेचे काय, असा सवाल करतानाच राज्यातील जनतेच्या सुरक्षिततेचा प्रश्नही महत्त्वाचा असल्याने यावर सभागृहात चर्चा होण्याची आवश्यकता आहे, अशी मागणी danve यांनी केली. हल्ली प्रत्येकालाच धमक्या येतात. नीलम गोऱ्हे. विधान परिषदेच्या उभा उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी danve यांच्या या सूचनेनंतर बोलताना सांगितले की हल्ली प्रत्येकाला धमक्या येतात, फोन करून आरक्षणाबाबत बोलतात. काल एका व्यक्तीने फोन करून सांगितले की एका महिलेवर बलात्कार झाला, पण तिला तुम्ही विधानभवनात प्रवेश करू देत नाही. मी म्हटले बलात्कार झालाय तर तिने पोलिसात किंवा रुग्णालयात जायला हवे, पण नंतर कळले की केवळ आतमध्ये यायला पास हवा होता म्हणून ती व्यक्ती असे बोलत होती. सरकारच्या बोटेपेक्षा भूमिकेमुळेच आरक्षण रखडले. एकनाथ खडसे. विद्यमान राज्य सरकारच्या बोटचेप्या भूमिकेमुळेच maratha आरक्षण रखडले आहे, असा थेट आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार एकनाथ खडसे यांनी आज विधान परिषदेत केला. मराठ्यांना आरक्षण द्यायचे असेल तर सरकारने केंद्रीय मागासवर्गीय आयोगाकडे शिफारस केली पाहिजे आणि त्या शिफारशीवरून केंद्र केंद्र सरकारने घटनेत अशी दुरुस्ती केली पाहिजे, असा सल्लाही खडसे यांनी दिला. अशी ही सविस्तर माहिती मित्रांनो कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.